नमस्कार, मी मुस्कान तांबोळे. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. माजी मुख्यमंत्री आमदार prithvirajchauhan यांच्या माध्यमातून आणखी तीस पाण्याचे टँकर karad शहराच्या सेवेला. karad शहराचा पाणी प्रश्न वाढत असून अशी आणीबाणी याआधी क्वचितच निर्माण झाली असावी, पण सध्या हा पाणी प्रश्न मोठा निर्माण झाला आहे. याचमुळे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री आमदार prithvirajchauhan यांच्या सहकार्याने karad शहरासाठी आणखी वीस पिण्याच्या पाण्याचे टँकर शहरवासियांसाठी दाखल झाले आहेत. पाणी प्रश्न परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी karad शहरात दहा टँकर सेवेत होते, पण आता आणखी वीस टँकर karadच्या पाणी प्रश्नी आपल्या परीने मिटवण्यासाठी कराडकरांच्या सेवेसाठी उपलब्ध केले आहेत. पिण्याच्या पाण्याचे टँकर किमान चार हजार लिटरचे असून एकूण तीस टँकरच्या माध्यमातून karad शहराला दररोज एक लाख वीस हजार लिटर पाणी उपलब्ध होत आहे. यासाठी माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांचे सहकार्य मिळाले आहे. त्यानुसार आधी karadमध्ये सेवा देत असलेले दहा टँकर सहित आणखी वीस टँकर असे तीस पिण्याच्या पाण्याचे टँकर मलकापूर पाणी योजनेतून भरून karad शहरासाठी सेवेसाठी दाखल झाले आहेत.